रामकृष्ण हरी. सर्वांना हनुमान जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. हनुमान जन्मकथा. हनुमंताला महादेवांचा अकरावा रुद्र अवतार असल्याचं म्हटलं जातं आणि ते प्रभू श्रीरामाचे उत्कट भक्त आहेत. हनुमानजीचा जन्म वानर जातीमध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव अंजना म्हणजेच अंजनी आणि वडील वानरराज केसरी असे आहे. यामुळे त्यांना अंजनाय आणि केसरी नंदन या नावाने देखील ओळखलं जातं. सूर्याच्या वरातून सुवर्ण निर्मित सुमेरू येथे केसरीचे राज्य होते. त्यांची अति सुंदर अंजना नावाची स्त्री होती. एकदा अंजना यांनी शुचिस्नान करून सुंदर वस्त्राभूषण परिधान केले. त्यावेळी पवनदेवाने त्यांच्या कर्णरंध्रात दाखल होऊन आश्वस्त केले की आपणास सूर्य, अग्नी आणि सुवर्णासारखा तेजस्वी वेदज्ञाता महाबली पुत्र प्राप्त होईल आणि तसेच घडले. अंजनाच्या पोटी हनुमानाचा जन्म झाला. दोन प्रहारानंतर सूर्यदेव होत येताच त्याला भूक लागली. आई फळ घेण्यास गेली तर इकडे लाल वर्णाच्या सूर्याला फळ समजून हनुमानाने त्याला धरण्यासाठी आकाशात उडी मारली. त्या दिवशी अमावस्या असल्यामुळे सूर्याचा ग्रास करण्यासाठी राहू आला होता. परंतु हनुमानाला दुसरा राहू समजून त्याने पळ काढला. तेव्हा इंद्राने हनुमानाने वज्र प्रहार केला. याने त्यांची हनुवटी वक्र झाली. तेव्हापासून ते हनुमान म्हणून ओळखले जातात. इंद्राच्या या दुष्टपणाला शिक्षा देण्यासाठी पवनदेवाने प्राण्याचे वायू संचलन थांबविले. तेव्हा ब्रह्मादी सर्व देवतांनी हनुमानास वर दिले. ब्रह्मांनी अमितायू, इंद्राने वज्राने पराभूत न होण्याचा, सूर्याने आपल्या शंताश तेजयुक्त आणि संपूर्ण शास्त्र तज्ज्ञ असण्याचा, वरुणाने पाश आणि पाण्यापासून अभय राहण्याचा, यमाने यमदंडाने अवध्य आणि पाशने नष्ट न होण्याचा, कुबेराने शत्रुमर्दिनी गदाने निशंक राहण्याचा, शंकराने प्रमथ आणि अजय योद्ध्यावर विजय प्राप्त करण्याचा आणि विश्वकर्माने मयेद्वारे निर्मित सर्व प्रकारचे दुर्बोध्य आणि असहाय्य अस्त्र, शस्त्र व यंत्रादीने काहीही क्षती न होण्याचे वर दिले. या सर्व प्रकारांच्या वरप्राप्तीमुळे हनुमान यांनी अमित पराक्रम केले, जे जगप्रसिद्ध आहे. रामकृष्ण हरी.